तो हा फडणवीस काय सांगतो का मी रात्रीच्या वेळी एक कटकारस्थान करीत असायचो. यांनी काय कटकारस्थान केलं? भावांनो, आपल्या आदिवासी भागातली सगळी मंडळी कुठे आहेत? बऱ्यापैकी नोकरीला मुंबईत आहेत. भारत देशातील आणि अखंड जगातील एकमेव मुंबई महानगरपालिका अशी आहे की जिच्या नव्वद हजार कोटी रुपयाच्या एफ डी आहेत, त्याच्यावर या चोरांचा डोळा आहे. यांचा डोळा कशावर आहे? त्या तिथल्या संपत्तीवर आहे. आणि यांच्या डोक्यात एक सल आहे की छत्रपती शिवरायांनी सुरत लुटली होती, यांना महाराष्ट्र आणि मुंबई लुटायची आहे. अरे या देशाचा मूल निवासी, या खऱ्या अर्थाने मालक असलेल्या आमच्या आदिवासी माणसांवर मणिपूरमध्ये काय अत्याचार केला. मणिपूरमध्ये अत्यंत चांगली परिस्थिती होती, गुन्ह्या गोविंदाने आदिवासी समाज नांदत होता. तिथल्या समाजाच्या महिलांची नग्न धिंड काढली, त्यांच्यावर अनन्वित अत्याचार केले, त्यांचा इतका छळ केला आणि शेवटी त्यांना मारलं सुद्धा. अशा माणसाला आपण मतदान करणार का? खरं तर मित्रांनो, आपल्याला वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात्या. मीही एक गोष्ट या ठिकाणी सांगतोय. चार चोर एका गावात चोरी करायला आले. ते चोरी करायला आले, म्हशीची चोरी. म्हैस बांधली होती अंगणामध्ये. दोन चोर, म्हशीच्या गळ्यात घंटा होती, ती घंटा काढण्यासाठी गेले. त्यांनी ती घंटा काढली, ते पूर्वेला पळायला लागले आणि दुसरे दोन होते ती म्हैस घेऊन पळायला लागले. तशी काय आपली परिस्थिती झालेली आहे. जेव्हा लोक आले, लोकांनी पाहिलं घंटा इकडे वाजते, लोक त्यांच्या मागे घंटा घेऊन घंटेच्या मागे पळायला लागले. तोपर्यंत हे चोर सगळे घेऊन गेले होते, म्हैस सुद्धा घेऊन गेले होते. तशी आपली अवस्था व्हायला नको. हे दोन्ही आमदार, या दोन्ही आमदारांनी सगळी पातळी सोडलेली आहे. या पुढील काळात गावागावात त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदिवासी भागात आम्ही फिरत होतो, लोकांमध्ये प्रचंड चीड आहे. लोकांनी सांगितलं अजिबात यांना गावात आता बंदी केली जाईल, आमच्या माणसांवरचा अत्याचार सहन केला जाणार नाही. जरा स्थानिक मुद्द्यांना एक दोन विषयांना मी हात घालतो. हे जे विकासाचं नाटक करतात ना, आम्ही अनेक कामं बंद केले. विकासाच्या नावाखाली तुम्ही आम्ही जो जीएसटी भरतो त्याच्यातून ही कामं येतात. दहा दहा टक्के वीस वीस टक्के कामातून पैसे घेतले आणि अख्खे पुढारी म्हणे भाऊ लोकांची नंतर टक्केवारी घेतात, त्यांनी आमच्याकडनं पहिलीच टक्केवारी घेतली. रस्त्याला सिमेंट कसं काय देईल? तुम्ही पाहिलं मच्छिंद्र धुमाळींनी आम्ही एक रस्ता बंद केला होता, तीन कोटी रुपयाचा रस्ता.
अशा लोकांना आपण साथ देणार का? राजूर गावात दारूबंदी केली आणि आम्ही सांगितलं की आमच्या आदिवासी माणसाचा संसार वाचला पाहिजे, प्रपंच वाचला पाहिजे. काय झालं दारूबंदीचं? डॉक्टर साहेब, तुम्ही आणि मी पण याच ठिकाणी होतो. आपल्या मित्रांनी सांगितलं होतं की मी दोन नंबरवाल्यांचा कर्दनकाळ आहे. अरे अख्ख्या गावात दोन नंबर चालू आहे. चालू आहे का नाही दारू? चालू आहे का नाही मटका? ठेकेदारीच्या माध्यमातून तुम्ही पैसे कमवायचे, दारूवाल्यांकडून हप्ते तुम्ही घ्यायचे. आम्ही एक राजूर विकास आघाडी काढली होती, काशीनाथ बाबा या ठिकाणी. आमची दे घोषणा होती, देशात लोकशाही, गावात लोकशाही. त्याला आमदारच लाथा मारायला लागलं. आम्ही सांगितलं, अरे भाऊ हे चालणार नाही, काहीतरी विकासाचं बोल. एम I D C कुठे केली पाहिजे म्हणे लिंगदेवला. अरे आमच्या हाताला काम नाही इथं, आमची माणसं इकडे तिकडे जातात, इथं करणार M I D C. M I D C कुठे म्हणे लिंगदेवला. उपजिल्हा रुग्णालयाची आवश्यकता तुम्ही सगळी जाणती मंडळी आहात. आमचा घाटघरचा माणूस, आमचा कुमशेतचा माणूस, खिरविरा तिरडा पाच पट्ट्याचा माणूस राजूरला येईल का अकोल्याला जाईल? त्याला राजूर सोपं का अकोला? अरे चाळीस पन्नास किलोमीटरहून जेव्हा आमची एखादी महिला प्रसूतीच्या वेदना सहन करता येते, करत येते, त्या वेळेला तिला उपचार मिळत नाही. अनेक महिलांचा जीव आमचा गेला आहे, आमचे बांधव अनेक गेलेले आहेत. तुमच्या डोळ्यात कसं तुम्हाला समजत कसं नाही? तुमच्या डोळ्यावर झापडे कसं ओढून घेतले? मोदींनी काय सांगितलं म्हणे आमदार जाणतो नाही नाही, मोदींनी एकदम चांगलं काम केलं, घराच्या माध्यमातून पोहोचले. राजूर ग्रामपंचायतची निवडणूक झाली, काय झालं? जे सगळे अपात्र लोक ग्रामपंचायतमध्ये सगळ्यांच्या केसेस चालू आहे. अशी सगळी चुकीची माणसं बरोबर घ्यायची, चुकीचा कारभार करायचा आणि वरून सांगायचं गिरे तो भी टांग ऊपर. कोणत्याही परिस्थितीमध्ये मित्रांनो हे सगळं रोखायचं असेल, थांबवायचं असेल, येत्या काळात या सगळ्याला धडा शिकवला जाईल. खूप खूप सगळं शिल्लक आहे. विधानसभेला सगळा हिशोब करू, आमदारांचा असेल, त्यांच्या सगळ्या बगल बच्चांचा असेल, त्या सगळ्यांचा हिशोब केला जाईल. मी आपल्याला नम्रपणे एकच आवाहन करतो, कारण खालून मागून सारखे बोटं लावताय म्हणून थांबावं लागतंय, खूप बोलायचं आहे, बोलू देत नाही. परंतु या निवडणुकीमध्ये आपल्याला परिवर्तन करायचं आहे. भाऊसाहेब वाकचौरांच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना खासदार पाठवायचा आहे आणि येत्या तेरा तारखेला यांचे तीन तेरा या मोदी सरकारचे वाजवल्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाही.